रिझल्ट तसं पोपला अपेक्षेप्रमाणे झाले ना किंवा सगळ्यांनी काम करून म्हणजे ज्या पद्धतीन ती सगळ्यांनी खास करून उल्लेख करतो आमचे मुख्यमंत्री आमचे पार्टीचे अध्यक्ष आणि सगळेच आमदार मंत्री किंवा पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि सगळ्यांनी बरे अथक परिश्रम घेतलेले एक नवा उमेदवार असून सुद्धा सगळ्यांनी समके करून काम केलं आणि तसं म्हणजे जे अपेक्षा असले त्या प्रमाणे रिजल्ट ना पण हे सगळे असे म्हणजे जर वेव पळीत जर तसे गेले जर आता पोहोच गेल्या काँग्रेसची लाडशी की जर इथलं सगळ्यांनी काम केले असताना सुद्धा काँग्रेसी सगळे मतदारसंघांनी काँग्रेसची मतं ती वाढली सगळी पक्षापेक्षा वाढली त्या मनाने कॅप्यापुरती एक त्या बरे झाले झालं कसे तसे जर आकडेवारी पळत जर विधानसभेचे इलेक्शन जाणी लास्ट लासंब्लीचे इलेक्शन आणि आता लोकसभेचे इलेक्शन पळत जे केपे के, केप्या काँग्रेसीची मतं वाढली ना उलट अडीच हजार अडीच हजार मतांची कमी झाली असेम्ब्लिक जी पडलेली ती जर पहिली जर अडीच हजार कमी पडली उलट बाकी सगळ्या मतदारसंघांनी काँग्रेसची वाढली पण केप्या वाढली ना केप्या त्या एक बरं झाले असा पण ओवरऑल जसं अपेक्षा असलं तसं रिझल्ट आम्हाला येलेक्शनात जी मतं पडली काँग्रेसची ती तितली पडू शकला आणि अडीच हजार कमी पडली उलट Hmm. काँग्रेसची लाड असताना वेव असताना सगळ्या संघांनी सावताच्या लग्न काँग्रेस वाटता पण केप्या वाढली ना पण hmm. hmm. के काँग्रेसचं एम एल एका आणि जे एम एल ए सदीच की आपण स हजारांनी प्लस काँग्रेस लीड देतो केप्या अशा पद्धतीने उल लीड hmm. दिवशी सोडून दी म्हणजे त्यांनी आपली वडलेली मतं सुद्धा दौरपास शकल hmm. मत त्या विधानसभेक पडलेली तिथली सुद्धा अडीच हजारांनी कमी झाला कार्यकर्ते आमचे काही प्रमाणात कोण नाराज सुद्धा असले कित्याक किया लुपोवं काय ना किंवा हा दावदार असू मला तिकीट मेळणार म्हणून आमचे प्रमुख कार्यकर्ते आज हो थोडे निराश झाले आणि समजे शीन गाडी यावेळी ॲक्टिव्ह नसले पण त्यांना पहिली घेऊन बसवून त्यांना समजून घालची पडली मला की बाबा एक पक्षांनी कार्यकर्ते म्हणजे उमेदवार दिल्लो असा जे श्रेष्ठींनी जे डिसेजन घेतला आम्ही मान्य श्री म्हणजे वरिष्ठ असताले सेंट्रलाचे वरिष्ठ असले सगळे ओवरऑल विचार करून किती महिलाक दिल्ली असा ते आम्ही घेऊन बसव ना आम्ही असलं तर खरं पण महिला महिला उमेदवार दिल्ली असा काम करत पक्षाचा मानपा मानपासा असे सगळे स सविस्तर त्यांना समजून सांगले उपरात त्यांनी समजूनच सांगचे पडले आणि त्यांच्या कामही करून घेऊचे पडले परिस्थिती सगळ्यांनी बऱ्यापैकी काम केले बी म्हणून तर रिजल्ट असं आलो तर सगळ्यांनी काम केलं खास करून आमच्या सी तर भरपूर टाईम दिलं पार्टीच्या अध्यक्षांनी काम केलं आणि सगळ्यांनी आणि सगळेच म्हणजे आमदार मंत्री असताना पक्षाचे कार्यकर्ते असता कसलेच भेदभाव कसल्या कसले रुसिं फुगे असताना सगळेच पक्षासाठी कामं लागलेल्या त्या मनाने रिझल्ट वेगळं येऊप येऊ शकतो काम आता कशा फुली नाही न म्हणून झालं ना काम काम वेगळे आणि काम करून घेऊ वेगळे काम प्रत्यक्षात करपा जात फक्त पेपर वर्क केला लेटर बरेली आणि किती झालं म्हणून काम जायना ते काम फाटल्यानं लागून फॉलोअप करून त्या करून घेऊन जाईल त्यांना कोणा आता काम जाता का ना ते बेश्टे उरले आणि घोषणाबाजी केली म्हणून काम प्रत्यक्षात ते करून घेऊन पहिले पण काम केलं बंद झालेत ना हा माझा मतदारसंघात किंवा म्हणजे घराडे लोक जे युती असतात किंवा म्हणजे जो दरबार भरता ते कमी झालं ना हा जे आमदार असं मंत्री असं उपमुख्यमंत्री किंवा आता ना म्हणजे एम एल ए ना किंवा मंत्री ना जरा सुद्धा म्हणजे घराड्यात येऊपाचे लोक कमी जाल्ला ना काम करपा तसंच ज्या पद्धतीने पहिली काम करी तसं अजून तेच काम म्हणजे चालू असतात हा फक्त इलेक्शन झाले उपरा फक्त तीन दिस घरा रावलो तीन दिस त्या बी लोक बी कोण कोण येऊन जाप करपा लागले म्हणजे तीन दिस त्याच्या उपरांत जो हांव भायर सरलो हांव पहिले वशेन काम करता हांवें केन्नाच घरात रावलो ना परत जसे जसे मतदारसंघ असो किंवा बाकी खरी ज्या ज्याकडे आपयतात थं व चालू असता काम बाराय तालुक्याची कमिटी हा गोयचं अध्यक्ष असा सेंट्रल कमिटीचा अध्यक्ष हा असता त्याच्या बाहेर बारा तालुक्याचे कमिटी आणि त्याच्या बाहेर आमचे प्रॉमिनंट जे लोक असतात कोणी इंजिनियर डॉक्टर असलेले कोणी इलेक्टेड मेंबर असत सगळे असले चारशे पाचशे लोकांची हा मिटींग आपली केली मुख्यमंत्र्यांना आपईल हाय आमची दोन तीन वरां मुख्यमंत्र्यांकडे म्हणजे झाले संवाद झाला आणि निवारण म्हणजे ज्या किती रूप नाराजी असली ती खैतरी हे करपाची दूर प्रयत्न करय केला म्हणजे सीएमात आपण ते मिटींग घेतली अवघ्या हाय दोन दिवसा मी एक मेसेज धाडून कमीत कमी प्रमुख कार्यकर्ते आम्ही चारशे पाचशे कार्यकर्ते आमच्या फार्म हाऊसात सगळे आले जे कितें सांगायचे पळय ज्या ज्या पक्षांनी म्हाका काम दिल्ले दि कसले ते हांव फक्त केपे मर्या केपे मतदारसंघात मर्यादित रावलो ना ज्या ज्याकडे जे जे काम सोपवले आहे ते काम केले आणि मुझे काम करत प्रत्येक फट अशें आसता हांव किती तरी अनाथ हांव दावेदार असलो म्हणून ते रुसो म्हाका तिकीट मेळणार हा रुल ना फाटल्यान झाले जेव्हा तिकीट आनी झाली आणि कळ्ळी कळली जेन्ना म्हाका मुख्यमंत्र्यान कळयलें की आज सात आमचे पल्वे धेंपीचे नाव डिक्लर आसा तुम्ही ऑफिसर यो म्हणून हा ताबडतोब ऑफिसर पवलं आणि म्हणजे जे जाता एक फावटी श्रेष्ठीनी जो डिसिजन घेतले ते मान्य करपास आणि काम करता मनात मनातून मना काम त्या कर फुग्या दोन काय नसता म्हणजे त्यांना हा एक पाटी जे कामात लागले उपरात जे जे ज्या माझे काम सोपवलं ते काम केल्या प्रमाण केले असतं